हरिओम. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या चॅनलमध्ये अत्यंत माहिती उपयोगाची देण्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत आपले अतिथी डॉक्टर दीपिका ऋतुराज पाटील.
नमस्कार.
नमस्कार. या आहेत पिडियाट्रिशियन, म्हणजे बालरोग तज्ज्ञ आहेत, MD आहेत या. यांचा सांगली जिल्ह्यामध्ये पलूस या ठिकाणी हॉस्पिटल आहे, तिथे या प्रॅक्टिस करतात. आमच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मॅडम. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
जशी जशी आपली जसं कळतं की आईला किंवा घरामध्ये कळतं की एखादी महिला प्रेग्नेंट आहे किंवा बाळंतीण आहे, होणार आहे, गर्भवती आहे, तर तो वेगळाच आनंद असतो घरामध्ये.
बरोबर.
प्रत्येकालाच आवड असते किंवा आनंद असतो की कोणतरी नवीन पाहुणा येणार आहे आपल्या घरामध्ये. तर तो जर पाहुणा आपल्या घरी येणार आहे हे कळल्यानंतर सगळेजण आनंदी असतात, पण त्या पाहुण्याच्या येण्याच्या चाहूलमध्ये ते हे विसरून जातात की त्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे, त्याच्या पुढे त्याची वाढ कशी व्हायला पाहिजे, हे सगळेजण विसरून जातात.
अगदी बरोबर.
तर ती आज आपण माहिती तुम्ही द्या. तुम्ही एक आईसुद्धा आहात, त्याच्यामुळे तुम्हालाही खूपच चांगली अशी माहिती असणार आहे. तर ह्या आयुर्वेदिक आहेत, त्याच्यामुळे ह्यांना भरपूर अशी माहिती आज आपल्याला ह्यांच्याकडून मिळणार आहे. तर पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा आहे की जर म्हणजे बाळ जन्मापासून आपण चालू करूया की जसं जसं बाळ पहिल्यांदा आपल्या हातात येतं किंवा डॉक्टरांच्या हातात येतं, नातेवाईकांच्या, तर सगळ्यात पहिली स्टेप ही असतं की बाळाचं जे कवच असतं किंवा जे बाळाच्या वरती आवरण असतं ते धुतलं जातं आणि आपण ते देतो. ज्यावेळेला नातेवाईकांच्या हातात आपण देतो तर बाळाची आजी वगैरे अशी कल्पना किंवा अशी तक्रार करते की बाळ नीट डॉक्टरांनी पुसलं नाही आहे किंवा धुतलं नाही आहे, हे काय आहे चिकट पदार्थ वगैरे बाळाचा, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल?
ॲक्च्युली प्रश्न खूप छान आहे. जसं बाळ नातेवाईकांकडे येतं तर त्याच्यामध्ये जे पांढरं जे कवच असतं त्याला आपण कवच कुंडले जरी म्हटलं तरी चालेल, तर त्याला आपण वर्निक्स कॅसिओजा असं म्हणतो. पण वर्निक्स कॅसिओजा बऱ्याच नातेवाईकांचं असं असतं की ते क्लीन करून टाकायचं, पुसून टाकायचं, पण ते तसं न करता वर्निक्स कॅसिओजा हा एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे की जो की बाळाला म्हणजे पोटातलं जे आईच्या पोटातलं जे तापमान असतं ते खूप जास्त असतं आणि आपलं बाहेरचं आहे ते खूप कमी असतं.
बरोबर.
तर ते तापमान ॲडजस्ट करायसाठी त्या म्हणजे हायपोथर्मिया होऊ नये यासाठी वर्निक्स कॅसिओजा पहिली गोष्ट ते मदत करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बाकीचे जे इन्फेक्शन्स आहेत त्याच्यापासून पण वर्निक्स कॅसिओजा बाळाला इन्फेक्शन्सपासून लांब ठेवण्याचा प्रोटेक्शन म्हणून आहे ते.
म्हणजे ते प्रोटेक्शनच आहे
पण नातेवाईकांचं कसं आहे की कधी एकदा ते बाळ चकचकीत करून आपल्याकडं पाहिजे तर तशा पद्धतीनं.
बरोबर. हां.
तर पण वर्निक्स कॅसिओजा जसा जातोय तसा जाऊ दे. आणि दुसरी गोष्ट वर्निक्स कॅसिओजा की ते एक मॉइश्चरायझिंग एजंट म्हणून काम करतं, म्हणजे लहान बाळाच्या त्वचेला ते एक मुलायम ठेवतं.
हो, तशी लहान बाळाची त्वचा खूप नाजूकच असते.
खूप मला असं पण ते वर्निक्स कॅसिओजा माझं तर एक सगळ्या आयांना आणि आज्यांना एक एक सल्ला असेल किंवा वर्निक्स केसोसा जसा जातो तसा जाऊ दे, त्याला घासून पुसून काढायची काही एक गरज नाही आहे.
अत्यंत छान. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवी आहे की जे जे डॉक्टर सांगतात ती गोष्ट आपण ऐकायलाच हवी आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेला बाळ जन्माला येतं हॉस्पिटलमध्ये सगळ्यांनाच आनंद असतो की बाळ आहे वगैरे, आलंय, आपल्याला त्याला बघायला जायला पाहिजेल आहे वगैरे. पण हे कितपत योग्य आहे? म्हणजे आपण आता कोविडमध्ये वगैरे पण आपण डिस्टन्स राखलाय, आयसोलेशन पद्धत वापरली आहे, तर हे कितपत योग्य आहे की आपण बाळ जन्माला आल्याला त्याला बघायला जावं किंवा किती दिवसांनी आपण जावं?
ॲक्च्युली कसं आहे, आजकाल एखादं बाळ घरी येणार आहे असं म्हटल्यावर सगळ्या नातेवाईकांची त्याच्यावर नजर असते की बाळ आलं रे आलं की आपण पहिल्यांदा कोण तिथं बाळाला बघायला जातं आहे.
बरं.
तर असं न करता म्हणजे कसं असतं, बाळ आणि बाळंतीण हे दोन्ही अतिशय नाजूक विषय आहेत आणि कंडिशन्स पण आहेत ना.
कंडिशनमध्ये असतात.
आणि बाळ जसं बाहेर येतं तेव्हा बाळ अगदी एका बास्केटबॉलच्या बॉलप्रमाणे एकाच्या हातातून दुसऱ्याच्या हातात असं सगळीकडे ते घेतलं जातं.
हं.
तर त्यामुळे काय होतं की नातेवाईकांचे जे पण बोलण्यातून असतील किंवा श्वासातून जे जंतू असतील ते बाळाच्या अंगावरती येतात आणि ते बाळाच्या श्वासा थ्रू फुफ्फुसापर्यंत लगेच जातात आणि त्याच्यामुळे बाळाला इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस असतात. त्याचप्रकारे बाळंतिणीला पण इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे नातेवाईकांनी मोस्टली घाई न करता थोड्या दिवसांनी जरी गेलं तरी चालतं, कारण पहिली जी स्टेज आहे ती म्हणजे पुढची बाळाची एक चांगल्या आयुष्याची एक गुंतवणूक आपण समजू शकतो की म्हणजे जे इन्फेक्शन्स आत्ता जर टाळायचे असतील तर आपण बाळाला नंतर थोड्या दिवसांनी बघायला गेलं तरी चालेल.
हं. बरोबर, बरोबर. छान आहे. अत्यंत सुंदर अशी माहिती दिली आहे तुम्ही डॉक्टर. आता पुढचा प्रश्न माझा असा आहे की म्हणजे बाळाची पहिली गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची असते ती पहिली अंघोळ. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार तर ही खूपच छान अशी कन्सेप्ट आहे की बाळाला म्हणजे अंघोळ घालणं, त्याला तेल लावणं वगैरे, मसाज वगैरे.
ओके.
तर जी पहिली अंघोळ आहे ती बाळाची कशी असावी? म्हणजे जर बाळाला मालिश करतात किंवा त्याला तुम्ही म्हणता पीठावरनं वगैरे मालिश केली जाते, चोळली जाते, तर हे कितपत योग्य आहे की नवीन बाळाला आपण तेल लावून जास्त चोळणं वगैरे, मसाज करणं?
ओके. ॲक्च्युली कसं आहे, बाळ 2.5 किलोचं झाल्यानंतरच आम्ही साधारणतः अंघोळ बाळाला घाला असं ॲडवाईस करतो. आणि आजकाल कसं आहे, जी बाळाला अंघोळ घालणारी बाई येते किंवा आई किंवा जे कोण बाळाला अंघोळ घालणारी मावशी वगैरे असते, तर तिच्या वेळेनुसार बाळाची अंघोळ ठरते.
बरोबर.
सकाळी पहाटे येतात, अंघोळ घालतात किंवा मसाज पण करताना ॲक्च्युली मसाजची रगडून रगडून करायची काहीच गरज नसते. ते बाळाला अगदी हलक्या हाताने मसाज केला तरी चालतो. आणि अंघोळीचं जर बोलायला गेलं तर तुम्ही दुपारच्या वेळी अंघोळ घातली तरी चालेल, सकाळच्या वेळी नको किंवा संध्याकाळच्या वेळी नको.
बरं.
जेव्हा ऊन असेल त्यावेळी तुम्ही अंघोळ घातली तरी चालेल.
असा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही पिठाचं वगैरे म्हटला, तर पीठं जी आहेत ती आपल्या खायच्या गोष्टी आहेत.
हं. बरोबर.
पण लहान मुलांच्या बाबतीत कसं होतं ते की बाळ गोरं दिसावं यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारची पीठं वापरली जातात. पण असं काही नसतं. ते लहान मुलांचे जर स्किन्स छोटे छोटे पोर्स असतात, त्याच्यामुळं ते पीठं जाऊन बसतात, ते निघत नाहीत आणि त्याच्यामुळं बाळाच्या अंगावर छोटे छोटे पुरळ येण्याची किंवा स्किन ॲलर्जीज होण्याचे बाळाला चान्सेस असतात.
हं. बरं. म्हणजे इथूनच वेगवेगळे रोग पण व्याधी बाळाला होऊ शकतात.
हो. हो, त्याच्यामुळे पीठ न लावलेलंच बरं.
मग आपण काळजी घ्यायला हवी.
त्याच्यासाठी कमी pHचे सोप्स, बेबी सोप्स मार्केटमध्ये आलेले आहेत. ते बालरोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्यांनी ते सोप्स वापरले तरी चालतील.
बरोबर. आता आजीचं म्हणजे बाळाच्या आजीची अशी खूप तळमळ असते, की बाळानं हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. आईपेक्षा आजी खूप आनंदी असते आणि सगळं करण्यासाठी खूप उत्सुक असते.
बरोबर आहे.
तर जे टाळू भरणे ही जी प्रक्रिया आहे आपल्या भारतामध्ये खूप प्रसिद्ध आहे.
हां.
ही फक्त आपण भारतीय पद्धतच आहे ही फक्त. बाहेरच्या देशांमध्ये आपण कधी ही पद्धत बघितली नाहीये किंवा तिथेही करत नाही. मग ही पद्धत काही काही जण म्हणतात, की टाळू भरल्यानंतर डोकं भरलं जातं वगैरे. हे म्हणजे कितपत खरं आहे आणि किती गरजेचं आहे सांगू शकाल?
ॲक्च्युली कसं आहे, टाळू म्हणजे ही देवानं जेव्हा मनुष्य प्राणी तयार केला किंवा त्यावेळी जे केलं तर ते एक मोकळी पोकळी ठेवलेली आहे. तर लहान बाळाच्या मेंदूची वाढ 2 वर्षापर्यंत झपाट्याने होत असते. त्यामुळे जसं जसा मेंदू मोठा होतो तसं तसं ते हळूहळू ती पोकळी भरून जाते. तुम्ही तेल घातलं त्याच्यामुळे तो टाळू भरणार आहे असं नाही आहे, किंवा तेल नाही घातलं तर तो टाळू भरणार नाही असं पण काही नाही आहे.
हं, हं.
तो जेव्हा भरायचा तेव्हा तो भरणारच आहे.
हं.
साधारणतः 18व्या महिन्यापर्यंत टाळू भरून जातो.
हं.
पण आपण तेल घातले म्हणून टाळू भरतो हा पूर्णपणे चुकीचा समज आहे.
हां, बरं. म्हणजे हे काही चुकीचीच कन्सेप्ट आहे.
हो.
हे एक मिथ आहे असं समजलं काही हरकत नाहीये.
हो. हो. हो.
दुसरी गोष्ट की जे आपण अंजन घालतो म्हणजे काजळ वगैरे भरतात डोळ्यामध्ये बाळाच्या. काही-काही जण तर पूर्ण डोळा भरून टाकतात. बाळ फक्त दिसतं आणि काजळ असतं. तर काजळचा काय उपयोग बाळांसाठी होतो?
ॲक्च्युली OPDत पण बरेच बाळं येतात, त्याला डोळे शोधावे लागतात, एवढं ते काजळ गालापर्यंत वगैरे आलेलं असतं.
<chuckles>
काजळाचा असं हे आहे की काजळ एकतर आहे ते कार्बन, तुम्ही किती म्हणजे घरगुती बनवा किंवा काही बनवा तर ते शेवटी कार्बनच आहे.
हं. कार्बनच आहे.
आणि लहान मुलांमध्ये काजळ म्हणजे बरेच पालकांचे असे असतात की काजळ घातल्याने डोळे मोठे होतात वगैरे, तर ते डोळे वगैरे काही मोठे होत नाहीत.
हं.
जसे आईवडिलांचे डोळे असतात किंवा जसे आपल्या जीन्समधून येतात तसेच ते डोळे राहतात. त्याच्यामुळं काजळाचा आणि डोळे मोठे होण्याचा एकतर काही संबंध नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की काजळामुळे आतले जे अश्रुग्रंथी असतात त्या ब्लॉक होऊन जातात.
बरं.
त्याच्यामुळे लहान मुलांना केमिकल कंजंक्टिव्हायटिस किंवा निओनेटल कंजंक्टिव्हायटिस होण्याचे चान्सेस खूप असतात. म्हणजे बाळाचा डोळा चिकटणे, डोळ्यातून घाण येणे, ह्या गोष्टी होत राहतात.
हां.
त्याच्यामुळे शक्यतो काजळ लहान मुलांना घालू नये.
अत्यंत छान अशी माहिती मिळाली आहे. म्हणजे काही काही गोष्टी पिढ्यानपिढ्या चालत आलेत, पण त्या पण चुकीच्या आहेत.
चालत आलेल्या आहेत. हो हो.
आपण प्रत्येक गोष्ट बरोबरच आहे अशी म्हणून नाही चालत.
हो, असं नव्हतं. हां.
दुसरी गोष्ट, जी बाळाला अंघोळीनंतर आपण धुरी देतो म्हणतो, त्याविषयी काय बोलू शकाल तुम्ही?
कसं आहे धुरीची कन्सेप्ट, पूर्वीच्या काळी हीटर्स वगैरे नव्हते किंवा बाळाची खोली गरम कशी ठेवायची ह्यासाठी त्या शेगडी किंवा ही घातली जायची आणि बाळाला गरम ठेवण्यासाठी ते गरम केलं जायचं. पण धुरीचं तसं हे होत नाही, म्हणजे काही उपयोग होत नाही, बाळाला उलट जास्त त्रास होतो, कारण जो आलेला धूर असतो तो डायरेक्ट बाळाच्या फुफ्फुसापर्यंत जातो, मग बाळाला श्वसनाचे आजार चालू होतात आणि बाळ खूप इरिटेट होतं.
फुफ्फुसांमध्ये जातो, बरोबर. हं.
अनेकदा असे पेशंट पण बघायला मिळालेत की ते धुरी देताना काही काही बाळांना चटकाही लागलेला आहे किंवा बाळं निखाऱ्यावर पडलेली आहेत, बाळांना भाजलेलं वगैरे आहे, तर अशा घटनाही घडलेल्या आहेत.
अरे
त्याच्यामुळे जर बाळाला गरमच ठेवायचं असेल तर तुम्ही फुल कपडे घाला, हातात हातमोजे पायमोजे घालून व्यवस्थित टोपडं वगैरे घालून मुलायम कपड्यात तुम्ही बाळाला असं जरी ठेवलं तरी बाळ गरम राहतं.
छान.
त्याच्यामुळे हायपोथर्मियापासून प्रिव्हेन्शन पण मिळतं.
फारच छान. परत आपण म्हणजे बाळाला आता आपण म्हणतो की व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी सूर्यप्रकाशात वगैरे ठेवावं, तर ते म्हणजे कधीपासून ठेवावं? बाळ जन्मापासून कधीपर्यंत ठेवावं आणि किती वेळ कसं ठेवावं?
बाळ जन्मापासून ठेवण्यास हरकत नाही, कारण व्हिटॅमिन डी आहे ते मोस्टली सूर्यप्रकाशातूनच मिळतं.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट सूर्यप्रकाशात ठेवायची म्हणजे की लहान बाळाला जी निओनेटल जॉन्डिस म्हणजे जे चौथ्या दिवसापासून जे कावीळ दिसायला लागतं, तर त्याच्यापासून पण आपल्याला सूर्यकिरणाचा वापर चांगल्या प्रकारे होतो.
म्हणजे मग किती वेळ बाळाला त्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे?
एक 10 ते 15 मिनटं जर कोवळ्या उन्हात जरी ठेवलं तरी चालेल.
ठीक आहे. खूपच छान अशी माहिती आहे देत आहात तुम्ही. दुसरी गोष्ट अशी की जी बाळाची नाळ असते, म्हणजे बाळ जन्मल्यानंतर की आपण जी नाळ कट करतो ती थोडीशी शिल्लक पण असते बाळाची. मग आजी वगैरे काय करते, बेंबीत, कानात वगैरे बाळाच्या तेल घालतात. मग ती नाळमध्ये तेल घालणं महत्त्वाचं आहे का? किंवा ती कधी पडून जाईल त्याच्याविषयी काही नीट सांगाल?
ॲक्च्युली कसं आहे, बऱ्याच पेशंट्समध्ये असं बघायला मिळतं की नाकात तेल घातलं आहे, कानात तेल घातलेलं आहे किंवा बेंबीवरती तेल घातलेलं आहे. पण या तेलामुळे उलटं जास्त इन्फेक्शन्स वाढत जातात. कानातला पडदा फाटायची शक्यता असते, नाकात तेल घातल्यावरती ब्लॉकेजेस होण्याचे चान्सेस असतात किंवा बेंबीवरती, बेंबीची नाळ हा अत्यंत नाजूक विषय आहे आणि ते म्हणजे जे पण इन्फेक्शन्स जे होतात, बाळाला सेप्सिस जो बसतो तो साधारणतः म्हणजे बेंबीच्या नाळेपासूनच बसायचे जास्त चान्सेस असतात. तर बायका काय करतात, ती नाळ लवकर पडावी याच्यासाठी हळद लावतात, काही जण शेण पण लावतात, इतपत गेलेलं आहे.
अरे बापरे!
तर असं न करता ती नाळ जेव्हा पडायची तेव्हा पडू दे. साधारणतः 1 ते 2 आठवड्यापर्यंत ती नाळ पडून जाते, त्याला वेगळं असं काही करायला लागत नाही.
म्हणजे
पण जर नाळ पडल्यानंतर किंवा नाळेतून जर का पस येत असेल किंवा पूय सारखा पदार्थ जर येत असेल आणि रक्त येत असेल तर तुम्ही बालरोग तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्यायला हवा.
म्हणजे नाळ आपोआप पडून जाते. त्याला आपण काही करायची गरज नाहीये.
आपोआपच पडून जाते, त्याच्यासाठी आपण काही गरज नसते.
बरोबर.
आपण तेल वगैरे तर काहीच, उलटं तेलाने वगैरे इन्फेक्शन्स वाढतात.
अच्छा, ठीक आहे. खूपच अशी सुंदर माहिती देत आहात तुम्ही आमच्या प्रेक्षकांना. तर आता दुसरी गोष्ट असं विचारायचं होती की जे आपण बाळाला डायपर घालतो, डायपर म्हणतो आपण, ते ते म्हणजे किती टाईमनुसार घालावं? आजकाल गरजच आहे झोपताना डायपर घालणं महत्त्वाचं आहे. रोज कोण उठून इतकं लहान बाळाचं नाही लंगोटे वगैरे बदलू शकत. तर हे म्हणजे आहे का योग्य आहे का डायपर आणि किती टाईममध्ये घालायला हवं?
कसं आहे, पूर्वीच्या काळी लंगोटं वापरायचे, पण ॲक्च्युली तीच पद्धत ती आणि ती सुती होती, त्याच्यामुळं बाळाने शू केली किंवा काही तर ते म्हणजे जास्त त्रास होता, आई पण लगेच तेवढी अलर्ट होती की लगेच चेंज करायचं किंवा काय.
हं. हं.
पण आजकाल ते डायपर ची 3-3 4-4 तास 5-5 तास पण तसेच असतात डायपर. पण त्याच्यामुळं काय होतं, बाळ वारंवार शी शू करत असतं आणि त्याचं इन्फेक्शन त्यांना जेनायटल ऑर्गन्सला त्यांच्या होत असतं. काही काही वेळा बरेच पेशंट्स येतात की त्यांचे बटक्स लिटरली लाल भडक झालेले असतात, म्हणजे त्यावेळी बाळालाही खूप त्रास होत असतो. तर असं न करता माझा तर सल्ला राहील की जेवढे डायपर टाळता येतील तेवढे टाळले गेले पाहिजेत. आणि बाळाला लहान असताना झोपेत जर शू वगैरे केली तर तो अलर्टने एकदम उठायचा की बाबा ठीक आहे आपण आता शू केली, तर हळूहळू त्याला एक म्हणजे सवय पण होऊन जाते की बाबा रात्री अंथरुणात शू न करणे किंवा अनरेसिसचा धोका जो असतो तो कमी होऊन जातो.
हं. सवय होऊन जाते. अच्छा, खूप छान अशी माहिती आहे ही. मग हे रॅशपासून वाचण्यासाठी वगैरे किंवा रॅश झाली तर ह्याच्यासाठी घरगुती उपाय तुम्ही काय सांगू शकाल?
घरगुती उपाय बघायला गेलं तर रॅशेस जरी असले तर आपण ॲलोवेरा जेल लावू शकतो किंवा इवन सूर्यकिरणांच्या खोबरेल तेल लावून जर सूर्यकिरणांच्या याच्यात जरी ठेवलं तरी ते रॅश हळूहळू कमी येते. पण शक्यतो डायपर पूर्ण कमी केलं पाहिजे आणि अगदीच नाही कमी आलं तर त्याच्यासाठी डायपर रॅश क्रीम्स वगैरे आलेले आहेत किंवा आयुर्वेदिक चूर्ण वगैरे पण आलेले आहेत मार्केटमध्ये, ते जरी आपण लावले तरी चालतात.
खूपच छान अशी माहिती तुम्ही दिलेली आहात. हा आपला पहिला पार्ट झालेला आहे की नवजात बालकाची म्हणजे जन्मल्या जन्मल्या बाळांना काय गरज आहे, कोणती काळजी घेण्याची गरज आहे, हे आपल्याला मॅडमनी खूप छान अशा साध्या भाषेमध्ये समजवलेलं आहे. प्रत्येक आईनं हा व्हिडिओ खरंच बघावा. ह्याच्या पुढच्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत की नवजात बालकाचा म्हणजे शिशूचा आहार काय असणार आहे, तो 6 महिन्याचा 1 वर्षाचा होईपर्यंत त्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज आहे हे आपण बघणार आहोत. ह्याचा पुढचा पार्ट नक्की बघा. इथे आल्याबद्दल आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती दिल्याबद्दल अत्यंत धन्यवाद मॅडम. हरिओम.
आणि.